नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी नेमकं काय आहे? या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकार लाभार्थ्यांच्या खात्यात थेट सहा हजार रुपये हस्तांतरित करते. ही रक्कम केंद्राअंतर्गत भरलेल्या सहा हजार रुपयाव्यतिरिक्त आहे. म्हणजे पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हजार रुपये असे वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. त्यापूर्वी ही अपडेट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पी एम किसान योजना म्हणजे पंतप्रधान किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत कोट्यावधी शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्तासुद्धा याप्रमाणे शेतकऱ्यांना वितरित केला जातो. तर शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे आणि ते भारताचे नागरिक आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ उपलब्ध होणार आहे. आतापर्यंत सोळा हप्ते जारी केला असून सतरावा हप्ता या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणजे पी एम किसान योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर आता सतरावा हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान जारी केला जाऊ शकतो. एप्रिल ते जून दरम्यान लोकसभा निवडणुकी होणार असल्याचं या ठिकाणी आचारसंहिता लागू आहे. तर पुढील हप्ता जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाठवला जाण्याची अपेक्षा आहे, कारण चार जून रोजी निकाल घोषित केले जातील. जरी अंतिम तारखेबद्दल अधिकृत पुष्टी करणे या ठिकाणी बाकी आहे. म्हणजे या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये भेटून जातील.